Audio Jungle. Audio Jungle.
सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो. गेल्या काही दिवसापासनं किंबहुना लोकसभा निवडणुकीपासनं राज्यात, देशात किंवा किंबहुना आपल्याकडे महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका सुद्धा येत्या काही दिवसात लागण्याची चिन्ह असल्यामुळं राजकीय वातावरण वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या त्या परिस्थितीत, त्या त्या शहरातली, त्या त्या परिसरातली परिस्थिती बघून तापतंय. आणि आपलं शहर सुद्धा एक महाराष्ट्रात वेगळं अस्तित्व असलेलं शहर. आम्ही लोकांनी गेल्या वीस वर्षामध्ये या शहराला एक वेगळी जडणघडण देण्याचा केलेला प्रयत्न आणि त्या शहराच्या उभारणीमध्ये आमच्या अजितदादांबरोबर असलेलं आम्हा लोकांचं देखील असलेलं योगदान हे शहर नाकारू शकत नाही. आणि त्यातून आजची मागचा पंधरा वीस पंचवीस वर्षाचा इतिहास पाहता आजची जी राजकीय परिस्थिती जी आहे ती प्रत्येकाला मी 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 वाटणं आणि तो मीपणा प्रत्येकाला आम्हालाही वाटतो आणि या शहरावरचं प्रेम प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीनं व्यक्त करत असतो. राजकीय धुमाळीमध्ये प्रत्येकाला ज्याची त्याची मतं व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्याच पद्धतीनं आम्ही देखील या शहरामध्ये गेल्या पंधरा वीस पंचवीस वर्षात म्हणजे मी तुम्हाला सहज मुद्दा जाणीव करून देतो, माहिती आहे तुम्हाला लोकांना पण, की मी असेल, मोरेश्वर भाऊ असतील, मयूर कलाटे असतील, विनोद असेल, अजून आमचे काही लोक आज नेमकी ब्लू लाईनची कारवाई चालू असल्यामुळे आमचे दोन चार नगरसेवक तिथं अडकले गेले, तुम्हाला ते या ठिकाणी दिसले असतील. काही लोक आयुक्तांकडे गेलेली आहेत. आम्हा लोकांची या एकंदरीत परिस्थितीमध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही लोक बघतात, अनुभवतात, आम्हा लोकांची भूमिका आम्ही तुमच्या समोर स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी आलो. प्रत्येकाला वेगवेगळं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने करत असतो. आम्ही सुद्धा आमच्या परीनं आमच्या परीनं म्हणण्यापेक्षा आमच्या ज्या भूमिका आहेत त्या ठाम आणि ठोस पद्धतीनं उद्याच्या काळात तुमच्या समोर असाव्यात, शहरासमोर असाव्यात म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. मुळातच चिंचवड, आम्ही फक्त चिंचवड मतदारसंघाबाबत बोलू. चिंचवड मतदारसंघामध्ये आम्ही जे उपस्थित लोक आहोत, आमच्या वतीनं या परिसरामध्ये, या शहरामध्ये जी काही विकास कामं दिसतात त्याच्यामध्ये आम्ही लोक आहोतच. हे असताना राजकीय परिस्थिती सुद्धा आम्ही मागे पडू नये कुठेही. कशासाठी? प्रत्येकाला जर हक्क असेल तर आपण सुद्धा आपलं अस्तित्व जे आहे आता काही लोक सांगतात की हा मतदारसंघ आमचा, हा तुमचा, हा आमचा तुमचा काही नसतं. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल दोन हजार नऊ ला जेव्हा मतदारसंघाची निर्मिती झाली तेव्हापासनं म्हणजे निर्मिती कशी झाली याच्या या प्रक्रियेत सुद्धा आम्ही लोक होतो. कसा तो मतदारसंघ तयार करावा केला, त्याची आखणी कशी झाली, त्याला सूचना हरकती त्या तयार करण्यापासून दोन हजार पाच पासनं आम्ही लोक त्या यंत्रणेत आहोत. त्यामुळं साहजिकच आहे, त्याच्यावर असलेलं प्रेम, त्या शहरावर असलेलं प्रेम आमच्यासारख्यांना असणं काय आपसुकच आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा या चिंचवड मतदारसंघावर आमच्या वतीनं एक चांगला उमेदवार उद्याच्या काळात आम्ही देणार आणि या चिंचवड मतदारसंघाला जी आजपर्यंत जी काही चांगली कारकीर्द लाभलेली आहे ती कारकीर्द अजून चांगली चमकवण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्नशील राहू. वेळ प्रसंगी या ठिकाणी आलं तर कदाचित आम्ही लोक नवखा चेहरा देत असताना या शहराला नवी दिशा देण्याचा देखील प्रयत्न करत असताना तुम्हा लोकांना एक चांगल्या पद्धतीनं असलेला उमेदवार आणि शेवटी काही लोक दोन चार पाच वर्ष झाली राजकारणात, त्यांना सुद्धा आता त्यांच्या विचारसरणीप्रमाणे किंवा त्यांच्या पक्षाच्या कदाचित सपोर्टमुळे असेल, त्यांनाही वाटत असेल की आम्ही आता विधानसभेसाठी इच्छुक राहू शकतो, अशी लोक सुद्धा इच्छुक राहिलेली आहेत. आम्ही लोक तर अनुभवी आहोत. आम्ही लोक अनुभवी असल्यामुळे या शहराच्या जडणघडणीत जो ब्लॅक अँड व्हाईट डेज पासून अगदी म्हणजे मुद्दाम उदाहरण द्यायचं झालं तर मोरेश्वर भाऊ तर नव्वद पासून शहरात पूर्वी रामकृष्ण मोरे सर असताना पासून काम करतात. मयूर कलाटेंचे आई वडील सगळ्यांना आठवत असेल, सरपंच, उपसरपंच, शिक्षण मंडळाचे सभापती, तीस चाळीस वर्ष ही लोक आहेत. नडे फॅमिली आहे. म्हणजे आता इथं बसलोय म्हणून आम्ही सांगतोय. मी स्वतः गेली वीस पंचवीस वर्ष महापालिकेत एकाच पक्षाचे आम्ही लोक म्हणून काम करतो आहोत. त्यामुळे येती विधानसभा ही तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं चिंचवड विधानसभेला अतिशय चांगला आणि सक्षम पर्याय असलेला एक आमचा ग्रुप दिसेल याचं म्हणणं सांगण्यासाठी आणि त्यासाठी ही जागा आम्हाला मिळावी. ही राष्ट्रवादीची जागा गेली अनेक वर्ष आहे. या जागेवरचा आमचा हक्क सांगण्यासाठी आम्ही तुमच्या समोर आलोय आणि त्याच्याच माध्यमातून उद्याची काही दिशा ठरवण्याची जर वेळ आली तर ती ती दिशा सुद्धा ठरवून आम्ही पुन्हा तुमच्या समोर येऊ शकतो. परंतु आज आमची भूमिका आमच्या आमची अशी आहे की तुम्हाला या निमित्तानं आम्ही ही जागा जशी पूर्वी पण मागणी झालेली आहे, परंतु ही जागा आमची आहे आणि यावेळी पूर्वीची परिस्थिती वेगळी होती. राजकीय परिस्थितीमध्ये जर आणि तरला सुद्धा महत्व असतं.
कारण गतकाळातली निवडणूक जर पाहिली, पोटनिवडणूक जी झाली लक्ष्मण जगताप गेल्यानंतर, त्यावेळेसची राजकीय परिस्थिती आणि आजची परिस्थिती ही फार फरक आहे. विधानसभा झाल्या त्यावेळेस सगळे जे नेते मांडीला मांडी लावून आज बसलेले आहेत हे सगळे एकमेकांचे विरो-, विरोधक होते. मराठा आंदोलन इतकं तीव्र नव्हतं. आत्ताच्या घटना ज्या बदलापूर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतची विटंबना असेल, या गोष्टी घडलेल्या नव्हत्या. त्यामुळे आजची परिस्थिती, आजची राजकीय परिस्थिती अतिशय वेगळी आहे. त्यामुळं आम्ही आमची भूमिका ही स्पष्ट करण्यासाठी आणि चिंचवडला एक चांगला पर्याय देण्यासाठी आम्ही तुमच्या समोर या ठिकाणी आमची भूमिका मांडण्यासाठी आलो. मला जर काय वाटत असेल तर आमच्यापैकी कोणाला तुम्हाला विचारायचं असेल तर प्रश्न विचारू शकाल.
मयूर किंवा बाकीचे कोणी बोलणार नाहीत का किंवा?
बोलणार ना, बोलणार. मी आपलं प्रास्ताविक केलं आहे, प्रास्ताविक केलं.
भूमिका काय आहे तुमची? भूमिका
भूमिका स्पष्ट नाही केली ना.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.